मस्त. किती खाणार बोलली होती ही? दोन, फक्त दोन. किती खात आहे?
देखो मैम खाने नहीं दे रहे मेरे को.
नमस्ते, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त असाल आणि मी पण मस्त आहे. नवीन जानेवारी महिना आहे, नवीन वर्ष लागलं आहे आणि सोचलं आहे की आता नवीन सुरुवात करायची आहे. आजचा दिवस 2 जानेवारी खूप सुंदर वाटत आहे, छान वाटत आहे, प्रसन्न वाटत आहे. आणि मी आता मंदिरात चालले आहे, मंदिरातून येते आणि मग आपण भेटूया. खूप सर्व दाखवायचं आहे, खूप सर्व तुमच्यासोबत बोलायचं आहे, म्हणून हा व्लॉग स्टार्ट केला आहे. खूप दिवसानंतर लॉंग व्हिडिओ बनवत आहे. So stay tune, bye bye. मध्ये येऊन बसलोय आणि भरपूर असा आवाज आहे. पूर्ण स्टाफ, पूर्ण डॉक्टर्स आणि सगळे काही इथे असतात. खूप भरपूर आवाज आहे. माझा आवाज येत असेल कारण मी माईक लावलेला नाही, तर असं असतं कॅन्टीन. मी सांगितलेलं होतं. आता बघा, हे चॉकलेट आहे एक किटकॅट आणि हा पर्सन आहे जो दररोजच <laughs> असा पूर्ण डायबेटिक वाला खात असतो, माहीत नाही. तुम्ही काय सांगाल मॅडम?
अपनी जबान पे टिकने वाले लोग नहीं है.
<laughs> हा, काल काय खाल्लं म्हणाली तू? प्रॉमिस केलं होतं.
फ्रुलाटो मधून दोन शेक खाल्ले मी, एक ब्लूबेरी आणि एक मँगो, दोन. ते या खुशीमध्ये की मी गोड सोडून देईन.
मग हे काय आहे?
सो सॉरी.
हे काय आहे?
मैंने सिर्फ लिया है ना, मैं खा थोडी रही हूँ.
What is?
खाणार नाहीये मी, हे ठेवणार आहे फक्त बॅगमध्ये. जे आहे माझ्याकडे, इन केस कधी क्रेविंग झाली तर खायचं.
कधी क्रेविंग झाली तर पण खाणार.
कधी झाली तर, नाही तर कधी तर पुढच्या वर्षी खाणार, पुढच्या वर्षी खाणार, पुढच्या वर्षी.
न्यू इयरचं शपथ घेतलेलं वाक्य कॅन्सल झालं.
म्हणजे प्रॉमिस याला म्हणतात की प्रॉमिस करून त्याला पुन्हा खायचं.
प्रॉमिस तोड़ने के लिए ही होता है.
हा बहन, हा प्रॉमिस तोडणे के लिए होता. आणि आम्ही आता खेळतोय.
काय म्हणा?
लुडो.
लूडो खेलेंगे, लूडो, क्योंकि हमारा ऑर्डर
आने का है.
आने का है. भेटूया ऑर्डर आल्यावर. सापसुळी खेळत आहे, लुडो कॅन्सल झालाय आमचा. सापसुळी माझी बारी. बस, इस बहन की बारी. म्हणून मी किती वर्षाचा खेळलाच नाही हा, किती वर्षाचा खेळला नसेल. म्हणून तुम्ही ह्या खेळता का हो? हो भाई, फ्रेंच फ्राईज लो. का अनुराधा मॅडम? बस इतकंच राहिलं बिचाऱ्यांचं. चला, मी पण खाते. आता मी चालले घरी, कारण मला फंक्शनला जायचं आहे. त्या फंक्शनचा पण व्लॉग मी बनवेल आणि अपलोड करेल. आता इथे मला बसने जायचं आहे, गावला निघालेली आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तेव्हापर्यंत तुम्ही माझा व्लॉग छानपैकी बघा, त्याला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then, bye.